ते धरक, ते धरक। नमस्कार मी सुषमा जोशी आणि आपण जिओ मराठी न्यूज सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वरती देखील क्लिक करा कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचर साठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉल पैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉल ची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट तीस टक्क्यांचा मोठा डिस्काउंट लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय मायनी रोड विटा संपर्क आपल्या स्क्रीनवर मोफत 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 नागरिक हो बाळंतपणाची चिंता सोडा नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीजर केवळ पंधरा हजार रुपयात एवढेच नव्हे तर वीस भिवघाट येथील डॉक्टर यमकर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा उपक्रम मर्यादित कालावधीसाठी तसेच बांधकाम कामगार महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजने उपचार सुविधा उपलब्ध अधिक माहितीसाठी स्क्रीन वरील नंबर वर संपर्क करा विट्यात भाऊसाहेब भंडारे यांच्या जयंतीनिमित्त आमदार सुहास बाबर यांनी भंडारे कुटुंबियांचे कौतुक केलंय स्वर्गीय अनिल भाऊ यांच्या पडत्या काळात भाऊसाहेब भंडारे यांनी मोठी साथ दिलीय अनिल भाऊ घडवण्यात स्वर्गीय भाऊसाहेब भंडारे यांचा मोठा वाटा आहे त्यामुळे बाबर आणि भंडारे कुटुंबियात कधीही अंतर पडणार नाही असे सांगत सुहास बाबर यांनी स्वर्गीय भाऊसाहेब भंडारे यांचे भरभरून कौतुक केलंय आणि भाऊना निवडून आणण्यामध्ये त्या कुटुंबाचा वाटा होता एकोणीसशे पंच्याण्णव ज्याला पराभूत झाले होते त्यावेळेला सुद्धा भाऊंच्या बरोबर पराभूत झाल्यानंतर भाऊंना सावरून घेण्यामध्ये त्यावेळेला काकांनी खूप मोठी ताकद त्या बायक्यां भाऊंच्या होती त्याला थोडंसं नाही म्हणून तरी पराभवाचा परिणाम झाला होता तो त्यांना सावरण्यासाठी त्यावेळेला ज्या कुटुंबानं अत्यंत ताकदीन त्या ठिकाणी प्रयत्न केला होता की अनिल भाऊंच्या राजकीय जळगणमध्ये ज्यांचा अनेक लोकांचा वाटा असेल त्यामध्ये काकांचा वाटा हा खूप मोठा वाटा होता भाऊ घडवण्यामध्ये भाऊचं नेतृत्व खोलवण्यामध्ये ह्या कुटुंबाचं निश्चितपणे खूप मोठा वाटा आहे की आमच्या कुटुंबाची आणि बंडारी कुटुंबाचे ऋणंद अत्यंत वेगळ्या पद्धतीचे आहे ज्या कुटुंबाने आमचं कुटुंब उभं करण्यामध्ये आयुष्य चथस्थी घात त्या कुटुंबाच्या प्रत्येक संकटाच्या कार्यक्रमाला चांगल्या कार्यक्रमाला तिथे जाणं हे माझी नैतिक जबाबदारी आहे बघांच्या मी अभिवादन करतो कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित येण्या आता आपलं मनोरंजन केलं ते आमचे मार्गदर्शक आदरणीय पंतकथा व्यासपीठावरती उपस्थित आदरणीय मध्यवर्ती संचालक आमदार कार्यक्रमाचे आयोजक आणि आमचे महाराष्ट्र आदरणीय मई बापू या वाचना आमचे सहकारी कत्र आदरणीय संदीपदा मईक व्यासपीठावरती उपस्थित अनिल आप्पा सुभाष बापू अदन्य भाऊ कुटुंबातले सगळे सदस्य आहेत विवेक मामा या ठिकाणी उपस्थित आहेत अनिय मामा ह्या ठिकाणी उपस्थित आहेत स्वतः काकांच्या मनोगतामध्ये आणि श्वेताच्या मनोगतामध्ये का काही गोष्टी मी बोलणार आहे मी मनोगत सुरू करण्यापूर्वी मलिक बापूंना आणि संगीतदांना मनापासून या ठिकाणी तुमचं आभार माहिती वस्तुस्थिती आहे बंद करता कारण जी लोकं अशी दुस्मृतीत जाण्याची शक्यता आहे आणि ज्यांचं योगदान ह्या समाजामध्ये खूप मोठं आहे त्या लोकांच्या स्मृती त्यांनी केलेलं काम त्यांनी केलेलं योगदान समाजात ते नव्या पिढीला समाजासाठी मला असं वाटतं मुळी बरोबर तुम्ही एकटीच त्या ठिकाणी प्रयत्न करताय आणि अत्यंत सुरू त्याचा उपक्रम कारण मी ज्यावेळेला सगळ्यांची मनोमत ऐकत होतो भाऊ काकाला गेले अनेक वर्ष मी ओळखत होतो अगदी लहानपणापासून त्यांच्या जाण्याच्या दिवसापर्यंत मी त्यांना जवळून पाहिलेलं आहे पण त्यांच्या अनेक अशा फिरणू त्यांच्या अनेक अशा गोष्टी होत्या की त्या कदाचित तुमच्या सगळ्यांच्या मनोगतामध्ये त्या आल्या आणि त्या आमच्यासमोर उघड झाल्या दा आणि मी कार्यक्रमाला आल्यापासून त्या ठिकाणी काय मनोगत व्यक्त करायचं ह्या विधान मनस्थितीमध्ये होतं मला असं वाटत होतं की मनोबत व्यक्त करणाऱ्यांच्यामध्ये सगळ्यात वयानं कमी मिळेल पण श्वेताना मनोगत व्यक्त केल्यामुळं त्याच्यानंतर सगळ्यात कमी मिळतं भोकाकांच्या बाबतीमध्ये जेवढे अनुभव या लोकांनी व्यक्त केले त्यांच्यापेक्षा कदाचित फार त्यांचा कमी सहवास त्यांचा आणि माझा होता आणि मग तुम्ही सगळ्यांच्या मनोबदामध्ये या कुठल्या शहरामध्ये जी औद्योगिक क्रांती झाली त्यांच्या कुटुंबाच्या बाबतीमध्ये समाजामध्ये असलेलं स्थान त्यांनी केलेले सगळे व्यवसाय मला ते स्वतःला सांगितल्या पद्धतीनं वृत्तपत्र अगदी आजही त्यांच्या विक्रीचा व्यवसाय तर ते सोड्याचा व्यवसाय असेल किर्लोस्करची पंपाची एजन्सी असेल ह्या सगळ्या व्यवसायामधून आणि ह्या व्यवसायामुळं नावावर आलेला आलेलं कुठं आणि त्यांच्यातले सगळे गुण ओळखून त्यावेळेच्या सगळ्या नेत्यांनी त्यांना दिलेली संधी किंवा त्यांनी स्वतः स्वतःच्या कर्तृत्वावरती मिळवलेली विटा मर्चंट बँकेची चेअरमनशिप असेल किंवा ह्या सगळ्या संस्थांच्यामध्ये म्हणजे पंत काकांनी सांगितलेलं आहे मला असं वाटतं की ब्रिटिश शहराच्या योगदानामध्ये ज्या ज्या संस्थांचा वाट आहे त्या सगळ्या संस्थांना मदत करण्याची भूमिका आदरणीय काकाने जेव्हा घेतली होती पण हे कितपत लोकांच्या समोर आहे आज मला असं वाटतं की रणजित मला असं वाटतं की नव्या पिढीला बऱ्याचशा आता सगळी नवीन मुलं या ठिकाणी उपस्थित आहेत ते फारस लोकांनी आता माहिती आहे असं मला काय काका वाटत नाही पण मळी बाबू तुमच्यामुळे नवा प्रयोग त्या ठिकाणी उघड होते असं म्हटलं ते की वाघो होणार नाही ज्या वेळेला कार्यक्रम आलो त्यावेळेला समोरपुरती सगळे मंडळी बोलली नंतर मला एका गोष्टीचं समाधान मात्र शंभर टिके झालं होतं पण तुझा समोरपुरतीने सगळ्या माणसांचं नाव घेतलं पाहिजे असं सगळी म्हणजे आणि मला असं वाटतं की हे का काकांच्या बरोबर अत्यंत जवळ काम केलेलं किंवा मला ह्या सगळ्या कुटुंबाचा आणि त्यांचा इतका चांगला ऋणानुबंद असतो सगळी मंडळाचा या कार्यक्रमाला उपस्थित मला असं वाटतं की पहिल्यांदा काकांच्या कार्यक्रमाला कदाचित मागच्या वेळेला तुम्ही पाहिली नसते पण मी याच कार्यक्रमाला नंतर ज्या कुटुंबांचा आणि भंडारे कुटुंबांचा अत्यंत जवळचा संबंध होता ते सगळी मंडळी या उपस्थित आहे मग कदाचित सगळ्यांच्या मनामध्ये काकांच्या बाबतीमध्ये भंडारे कुटुंबाच्या बाबतीमध्ये काहीतरी आठवणी असतील अनिल भोवच्या आणि काकांच्या बाबतीमध्ये तुम्ही सगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला कदाचित तुम्ही का माझ्यावरती ढकल माहीत नाही पण मग असं काय म्हणणं नसतोय कोणाला म्हणा कोणाला काहीतरी तुम्ही काय केलं तिथं दादाचं नाव म्हणून मला नाही फारसं बोलता आलं नाही पण मला तेवढा विश्वास आहे की आज सांगणार नाही पण निश्चितपणे तुम्ही काकांची भाऊची भेट नोंदवल्याने झाली त्या चर्चेमध्ये तुम्ही स्वतः होता किंकोना पूर्वी भाऊंच्या बरोबर असताना भाऊंच्या असताना नसताना अनेक सुखदुःखाच्या कुटुंबाच्या प्रसंगामध्ये तुम्ही आता त्याची एकमेव मध्यस्थी म्हणजे त्यावेळी एक सगळं माहिती आहे अशी व्यक्ती तुम्हीच असणार असं म्हटलं तरी काय होणार नाही या सगळ्याचं जरी कुटुंबाचं ऋणानुबंध असले तरी मला असं वाटतं की आमच्या कुटुंबाचे आणि भंडारी कुटुंबाचे ऋणानुबंध अत्यंत वेगळ्या पद्धतीचे कारण मला बापू मी लहानपणापासून ह्या सगळ्या कुटुंबाला बघत आलो काही आठवणी अशा आहेत की म्हणजे एकोणीसशे नव्वद सालच्या विधानसभेच्या निवडणुकीला साल। मी आठच वर्षात होतो काही फारसेलोत नाही पण त्यावेळेच्या निवडणुकीला म्हणजे आज निवडणूक आली त्यावेळेला बापू काही आचारसंहितेचा विषय नव्हता आणि पंचवीच्या पॉर्डरवरून त्यावेळेला प्रचाराची सगळी यंत्रणा चालायची तिथून गाड्यांना जेवणं देणं हे देणं मी सगळं जवळून पाहिलं होतं आणि त्या वेळेला जी सगळी मंडळी काम करताना बघितली होती त्यावेळेला काकांना मी खूप जवळून काम करताना बघितलं होतं मला असं वाटतं की सगळं नियोजन ते त्यावेळेला काका च्या बापू ही सगळी मंडळी तातील करत होती त्यामुळं तुम्ही एक गोष्ट सांगितली की अनिल भूमिकाच्या राजकीय जडलमध्ये ज्यांचा अनेक लोकांचा वाटा असेल त्यामध्ये काकांचा वाटा हा खूप मोठा वाटा होता भाऊ घडवण्यामध्ये भाऊचं नेतृत्व बोलवण्यामध्ये हा कुटुंबाचं निश्चितपणे खूप मोठा वाटा तो वाटा तरी आमचं त्याचे प्रधानमंत्री एवढे सवयचे होते की आज कदाचित तुम्ही मी भाषणामध्ये नाव घेताना विवेक मामा आणि विवेक मामा म्हणतो एका असं होतं की तुम्ही सुद्धा मला कष्ट कर करायचं की मामा सारखे मामा मामा म्हणजेच म्हणायचे पण इतकं जवळच राहतं होतं आमचं की कुटुंबातले हे सदस्य आमच्याशी असायचे मी तुम्हाला मुद्दा नाही म्हणून सांगतो मी पाचवीत असताना मला हॉस्टिला ठेवलं होतं आम्ही दादा सहा वेळ होतो आणि पाचशे होतो आणि तळेगावला सोडणार आहे ना अंगात मला आहे अनेक पहिल्या दिवशी सोडताना सुद्धा की सगळे म्हणजे तुम्ही ते हवे लास नाही अजून म्हणजे सांगण्याचा उद्देश एवढाच होता की आमच्या कुटुंबामध्ये बाबर कुटुंबामध्ये जे सुख प्रसंग आले असते मी एकोणीसशे विधानसभे नव्वदच्या विधानसभेचं सांगितलं की आम्ही भाऊना निवडून आणण्यामध्ये त्या कुटुंबाचा वाटा होता एकोणीसशे पंचाण्णव ज्याला पराभूत झाले होते त्यावेळेला सुद्धा भाऊंच्या बरोबर पराभूत झाल्यानंतर भाऊंना सावरून घेण्यामध्ये त्यावेळेला काकांनी खूप मोठी ताकद त्या बाय भाऊंच्या होती त्याला थोडस नाही म्हणून तरी पराभवाचा परिणाम झाला होता तो त्याला सावरण्यासाठी त्यावेळेला या कुटुंबानं अत्यंत ताकदीन त्या ठिकाणी प्रयत्न केला होता त्यामुळे मला आता ते वेगळे कधी झाले कशासाठी झाले मला खोलात मला जायचं नाही पण आज मला असं वाटतं की आज भाऊंच्याही पश्चात आणि काकांच्या पश्चात या कुटुंबाच्या नोनोबंध जसे आमचे पूर्वीपासून होते तसेच नोनबंध आज आम्ही त्याच ताकदीनं रोखतोय त्या आमच्या कसल्याही आमच्या कुटुंबामध्ये कधीही परत त्या ठिकाणी आल्या नाही आणि पडणार सुद्धा नाही त्याचा शब्द मी तुम्हाला आज या निमित्तानं मी शंभर केले जातो बापू एक अपेक्षा फक्ती ज्ञान निमित्ताने व्यक्त करणार त्या प्रातिधिक स्वरूपामध्ये जे सगळ्या कुटुंबातील सगळी मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहेत म्हणजे आधी काकांच्या बरोबर करणारे बाळासाहेब काक्याच्या कुटुंबातले दोन्ही मुलं आज या ठिकाणी उपस्थित आहेत उत्तम बापू या ठिकाणी उपस्थित आहेत मैपुरे उपस्थित आहेत आंबू काका या ठिकाणी उपस्थित आहेत मेघराज भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत निकिना या ठिकाणी उपस्थित आहेत गटकरी साहेब जे या ठिकाणी उपस्थित आहेत म्हणजे कुणाचे नाव घ्यायचे असणारे सगळीच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत या ठिकाणी उपस्थित आहे म्हणजे ह्या सगळ्या मंडळींच मला असं वाटतं की आता हे व्यापक रूप त्या उपक्रमा जर आलं तर निश्चितपणे पुढच्या पिढीला कारण आज सगळ्यांनी हे एवढं मोठं विकसित झालं एवढ्या बघितलंय पण सुरुवातीपासून ह्या हिंदी गडनगड होत असताना ज्या मंडळींनी आपले योगदान दिले किंवा ज्या तालुक्याचा विकास होत असताना ज्या मंडळीने सुरेशाला योगदान दिले त्या सगळ्या मंडळींच त्यांचं काम अजीवन ठेवत राहिलं पाहिजे या हेतून हा जर कार्यक्रम व्यापक स्वरूपात कस जर आपल्याला करता तर निश्चितपणे पुढच्या पिढीला याचा लाभ होऊ शकतो कारण मला अनेक गोष्टी आज म्हणजे कदाचित तुम्ही जे सांगितलं ते आम्ही बरोबरच सांगितलं कारण भाऊ काकानं मी जे बघितले श्वेताच्या मलोमत्ता तिनं सांगत असताना सांगितलं की भाऊ काकानं बघितले की लक्षात होते की कोणतरी व्यक्ती मोठी आहे आणि ज्या ज्या वेळेला आम्ही त्यांना भेटायचो कारण माझा प्रसंग असा की बऱ्याचदा मी बोनस सोडायला आणायला नाही दुकानामध्ये त्याच्यामध्ये असं जे काय कौटुंबिक एखादा कार्यक्रम असेल त्यावेळेला मी काकाला ज्याला भेटतो त्याला बोलणं त्यांचं वागणं अगदी राजेशाही दर्जेदार त्या ठिकाणी आणि अत्यंत सुसंस्कृत नम्रपणे बोलणारी व्यक्ती म्हणजे भाऊ काका असेल ते मी आता कदाचित त्यांच्या उमेदवारच्या काळामध्ये कदाचित काकेवर पण असतील तरी सगळंच गमतीला असेल पण निश्चितपणे त्या सगळ्या गोष्टी त्या समाजा पुढे आल्या पाहिजेत आणि बापू तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने हा उपक्रम त्या ठिकाणी चालू हो पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध तसेच गर्भसंस्कार वर्ग योग वर्ग सुवर्ण प्राशन फिजिओथेरपी आणि अॅक्युपंक्चर सह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीन वरील नंबर वर संपर्क करा